शेतकऱ्यांसाठी अशी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. म्हणजेच काय, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणजेच काय, नमो शेतकरी योजनेचे सातवा हप्ता जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हस्ते वितरण. नमो शेतकरी मंडळाच्या बैठकीनंतर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा. सन्मान निधी योजना हप्ता जमा करण्यात कार्यक्रम एक करून एका क्लिकवर पैसे जमा झाले आहेत. यामध्ये 91,65,00,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1892 कोटी 61 लाख रुपये जमा केले आहेत, असे मुख्यमंत्री म्हणाले. नमो शेतकरी योजनेचा हप्ता अखेर राज्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यावर मंगळवारी 9 वाजता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हस्ते वितरण करण्यात आले आहे. राज्याच्या मंडळातील बैठकीनंतर एका कळ दाबून पात्रता शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे. मागील 2 महिन्यापासून शेतकऱ्यांना नमो सातव्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना या निधीचा शेतकऱ्यांना मदत होईल असे सांगितले. ते म्हणाले, मंत्रिमंडळीत बैठकीनंतर आज शेतकऱ्यांना खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा करण्यात कार्यक्रम करून एक क्लिकवर पैसे जमा झाले आहेत. यामध्ये 91,65,00,153 शेतकऱ्यांना खात्यामध्ये 18,092 कोटी 61 रुपये जमा केले आहेत, असे मुख्यमंत्री म्हणाले. व पुढे ते म्हणाले, प्रधानमंत्री मोदींनी किसान सन्मान निधी योजना सुरू केली. राज्यातील महायुती सरकारने नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. केंद्र सरकारचे 6,000 प्रमाणे या योजनेतून राज्य सरकारनं 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या देण्यात. नुकताच PM किसान योजना 20वा हप्ता प्रधानमंत्र्यांच्या हस्ते जमा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज नमो शेतकरी हप्ता जमा करण्यात आला, अशीच माहिती फडणवीस यांनी दिली आहे. 21वा हप्ता कधी भेटणार याची बी माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पुढली माहिती जाणून घेऊया. यावेळी शेतकऱ्यांना शेतीच्या कामात छोटे मोठे खर्च येताना त्यामध्ये शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना या देखील योजनेचं स्वागत करत असंही प्रमुख मुख्यमंत्री म्हणाले. व PM किसान योजना 20वा हप्ता वितरित ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला होता. त्यामुळे नमो शेतकरी योजना कधी जमा होणार याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. कारण PM किसान योजना किसान पात्र असलेली शेतकरी नमोसाठी पात्रता आहेत. PM किसान योजना हप्ता जमा केल्यानंतर 7 ते 8 दिवसांनी नमो हप्ता जमा होणार अपेक्षा असे, परंतु सातव्या हप्त्याच्या वेळी मात्र महिनाभर विलंब झाल्याने शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे. कधी भेटणार नेमकी 21वा हप्ता मी पुढल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.